नमस्कार मंडळी, मी Shridhar Dhurat तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही थंबनेल तर बघितलेलाच आहे. तर हा जो व्लॉग आहे ना, पूर्णपणे प्रॉपर्टी रिलेटेड होणार आहे. आपण SA reality खांदेश्वरला जाणार आहोत त्यांच्या ऑफिसला. आणि स्पेशली ही व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतोय, कारण की ही जी प्रॉपर्टी आहे ना, ही जी मुंबई 3.0 आहे, म्हणजे नवीन म्हणजे जो प्लॅनिंग चाललेला आहे, डेव्हलपमेंट करायचा चाललेला आहे, त्याच्यासाठी आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे, मुंबईमध्ये गर्दी जास्त झाली, त्यामुळे Navi Mumbai झाली. तर आता नवी मुंबईमध्ये ही लोकं वाढलेली आहेत, त्यामुळे आता मुंबई 3.0चा विचार चालू आहे आणि त्या अकॉर्डिंग प्लॅनिंगही सुरू झालेली आहे. जसं की आपल्या इथे एअरपोर्ट आलेला आहे, अटल सेतू आलेला आहे, ज्याने कनेक्टिव्हिटी मुंबईची जी आहे ती म्हणजे एकदम प्रॉपर होणार आहे आणि कमी वेळात होणार आहे. तर एक डायलॉग आहे, तुम्हाला मी सांगतो, म्हणजे ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आपण शेवटला भेटणारच आहोत, प्रॉपर्टी रिलेटेड मी तुम्हाला माहिती देणारच आहोत. तर आता आपण ऑफिसला जाऊ, तिथे रोहिणी मॅडम भेटेल, ते पूर्ण त्यांच्या प्रोजेक्टबद्दल माहिती देतील, ती तुम्ही बघा. आपण शेवटला भेटू. आणि एक डायलॉग जाता आता मी सांगतो, कारण की तुम्ही ही व्हिडिओ का बघावी याच्यासाठी, कारण की आपले जे वडील म्हणजे आजोबा पंजोबा होते, त्यांनी मुंबईमध्ये म्हणजे रूम घेतली नाही, त्यांच्या म्हणजे आजोबा पंजोबांनी घेतली, ते खुश आहेत आणि त्यांना माहितीच आता प्रॉपर्टीचे रेट काय चालू आहेत. आता आपण घेऊ शकतो का? नाही. घेतलं तर मध्ये लोन इंटरेस्ट ते पे करत राहा, त्याच्यात अख्खा आयुष्य निघून जातं. आपले जे वडील वगैरे होते त्यांच्या पिढीने नवी मुंबईमध्ये ज्यांच्या म्हणजे वडिलांनी वगैरे रूम घेतली नाही, ते आता घेऊ शकतात का? नाही, कारण की तिथेही प्राइस सिमिलर झालेली आहे. काय काय एरियामध्ये तर करोडांमध्ये आहे, कुठे कुठे 70-80 लाखापर्यंत रूम्स आहेत. तर तीही आता आपण अफोर्ड करू शकतो का? नाही. जरी झालीच तरी आपल्याला जो इंटरेस्ट पे करावा लागतो त्याच्यामध्ये पूर्ण आयुष्य निघून जाईल, तेव्हा जाऊन कुठे ती रूम आपल्याला भेटते. कारण की 20-25 वर्षाखाली जर होम लोन तुम्ही बघितला तर 20-25 वर्षाखाली कोण घेतच नाही, कोण कोण 30 इयर्सपर्यंत पण घेत आहे. तर हाच टाईम आहे, मेन टाईम आहे, ज्या टायमिंगला तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता इथे. आणि ही प्रॉपर्टी फक्त 28 लाखामध्ये होणार आहे, ऑल इन्क्लुझिव्ह, तुमचं जे टॅक्स बिक्स जे काय आहे ते सगळं असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा, आपण भेटू शेवटला. तर आता आपण आपलं जो प्रॉपर्टी लोकेशन आहे, जिथे म्हणजे तुम्ही फ्लॅट घेणार आहात, तिथे आलेलो आहोत. आणि इथे टोटल किती आहे, म्हणजे हा फेज 1 आहे जिथे आम्ही उभे आहोत, जय मल्हार बिल्डिंगचं नाव आहे आणि हा फेज 1 आहे. तर इथे किती टोटल फ्लॅट आहेत?
इथे आहेत 250 ते 300 फ्लॅट आहेत.
ओके, 250-300 लोक, म्हणजे इथे जी घरं आहेत ती ऑलरेडी आपण दिलेली आहेत लोकांना, म्हणजे कस्टमरला हँडओव्हर केलेलं आहे. आणि आता इकडची जी प्रॉपर्टी आहे त्याबद्दल सगळं म्हणजे ज्या रोहिणी मॅम आहेत त्या सगळं आता आपल्याला माहिती सांगतील पूर्ण.
नमस्कार, मी रोहिणी राठोड. आज मी तुमच्यासाठी टाउनशिप प्रोजेक्ट घेऊन आलेले आहे, जो की आहे 5 एकरमध्ये. जो 2 एकरमध्ये आमचा पहिला फेज आहे, ऑलमोस्ट रेडी टू मूव्ह आहे, तिथे लोक राहायला देखील आले आहेत. माझ्या मागे बघू शकता, हा सेकंड फेज आहे. यामध्ये 2 बिल्डिंग आहे, G+7 स्टोरेजचा, हा पण पूर्ण सोल्ड आउट आहेत. एंडिंगमध्ये याचं आम्ही पोझिशन देत आहोत. आणि माझ्या मागे बघू शकता, इथे थर्ड फेज आमचा लॉन्च होत आहे. तिथे 1.5 एकरमध्ये तो प्रोजेक्ट येत आहे. त्यामध्ये G+7 स्टोरेजची बिल्डिंग आहे, त्यामध्ये 4 बिल्डिंग येत आहेत आणि ॲम्युनिटीज पण दिलेल्या आहे, गार्डन आणि चिल्ड्रन प्ले एरिया दिलेला आहे.
थर्ड फेजचं काम बघू शकता सुरू झालेलं आहे. बेस लेवल स्टार्ट केलेला आहे आम्ही. ही आमची 4 नंबर बिल्डिंग आहे. पुढे आमची 2 नंबर, 3 नंबर आणि 1 नंबर अशा 4 टोटल बिल्डिंग यामध्ये येणार आहेत आणि त्यामध्ये 238 फ्लॅट येणार आहेत आणि G+7 स्टोरीची ही बिल्डिंग आहे. आता मी तुम्हाला प्रोजेक्टबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे आणि प्रोजेक्ट पण तुम्ही बघितलेला आहे. तर आपण इथे Investment का करावी? ॲक्च्युली ह्या प्रोजेक्टच्या आजूबाजूला हिरानंदानी झालं, गोदरेज झालं, वाधवा सिटी, इंडिया बुल्स असे मोठे मोठे बिल्डर्स ह्या जागी 400 ते 500 एकरमध्ये ऑलरेडी त्यांची टाउनशिप आहे. आता मी जे तुम्हाला बिल्डरचे मोठे मोठे जे मुंबईचे आहेत, जे नावं सांगितलेली आहेत, ते इथे Investment का करतायत? त्याचं मेन कारण आहे Navi Mumbai इंटरनॅशनल एअरपोर्ट, जे की आपल्या प्रोजेक्टपासून 10 ते 15 मिनिटाच्या ड्रायव्हिंग डिस्टन्सच्या अंतरावरती आहे. कनेक्टिव्हिटीबद्दल बोलायला गेलं तर पनवेल स्टेशन 10 ते 12 मिनटं ड्रायव्हिंग डिस्टन्सच्या अंतरावरती आहे आणि अपकमिंगमध्ये भिंगारे स्टेशन तुम्हाला 5 ते 10 मिनटं वॉकिंग डिस्टन्सला आहे. हे भिंगारे स्टेशन जी कर्जत आणि पनवेल जी लाईन आहे, जी लोकल होणार आहे, का होणार आहे? कारण की पनवेल स्टेशन हे मोठं जंक्शन बनते. का बनते? एअरपोर्टमुळे बनते. ज्यावेळेस ही भिंगारे स्टेशन स्टार्ट होईल, चालू होईल, तर त्यावेळेस ऑटोमॅटिकली आपले प्रॉपर्टीचे रेट हाय होतील. आणि हा project old Mumbai Pune express highway touch आहे, जे की 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. स्कूल कॉलेजबद्दल जर बोलायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सला आहे. सेंट विल्फर स्कूल देखील त्याच बाजूला आहे. मार्केटबद्दल बोलायला गेलं तर सगळ्यात मोठा पनवेलमधला जो डीमार्ट आहे आणि रिलायन्स स्मार्टसारखे शॉपिंग सेंटर हे देखील 5 मिनिटाच्या ड्रायव्हिंग डिस्टन्सच्या अंतरावरती आहे. तुम्ही प्रोजेक्ट देखील बघितला आणि कनेक्टिव्हिटीबद्दल देखील तुम्हाला माहिती कळाली. आता ह्यामध्ये 1 BHK आणि 2 BHK flat available आहेत. तर 1 BHK starting price आहे 28 लॅक्स ऑल इन्क्लुझिव्ह आम्ही तुम्हाला देत आहोत आणि 2 BHK price आहे 38 लाख ऑल इन्क्लुझिव्ह आम्ही तुम्हाला देत आहोत. या प्रॉपर्टीमध्ये जर आपल्याकडे Investment प्लॅन देखील आहे, जर तुम्ही तो प्लॅन करत असाल तर ऑन the spot तुम्हाला 5 ते 6 लाखाचा बेनिफिट देखील आहे.
तर फायनली आता आपण घरी आलेलो आहोत आणि प्रॉपर्टीचे डिटेल्स सगळे तुम्ही बघितलाच. रोहिणी मॅमने खूप छान प्रकारे सांगितलं. तर कनेक्टिव्हिटी मी शॉर्टली तुम्हाला एक सांगून देतो की आपलं पनवेल स्टेशनपासून ना 10 ते 15 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवरती आहे ही प्रॉपर्टी. आणि जर तुम्ही डीमार्ट वगैरे बघायला गेलात ना तर 5 ते 6 मीटरच्या ड्राईव्ह डिस्टन्सवरती आहे. आणि म्हणजे आपली जी प्रॉपर्टी आहे जी दाखवली तिथून तुम्हाला कंटिन्युअसली रिक्षा भेटतात स्टेशनपर्यंत, 20 रुपीज चार्ज घेतात ते, शेअरिंग ऑटो तुम्हाला भेटून जाते. म्हणजे कनेक्टिव्हिटीचा काही इश्यू नाही आहे. प्लस आजूबाजूला जे मोठे मोठे बिल्डर्स आहेत, म्हणजे जसं की हिरानंदानी झालं, गोदरेज झालं, मोठे मोठे बिल्डर्स जे आहेत, इंडिया बुल्स झालं, अशा मोठ्या मोठ्या बिल्डर्सच्या तिकडे टाउनशिप प्रोजेक्ट येतात जे 300-400 एकरमध्ये आहेत. म्हणजे विचार करू शकता इन फ्युचर तिकडचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आजूबाजूची जी लोकॅलिटी आहे ती कशा प्रकारे डेव्हलप होणार आहे. एअरपोर्ट आपल्या जवळ आहे, तिथून 10 ते 15 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवरती. आपला अटल सेतू एक 15-20 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवरती आहे. आणि हा जो प्रोजेक्ट आहे तो हायवे कनेक्टेड आहे, हायवेपासून एक 2 मिनिटाचा डिस्टन्स आहे, त्याच्यावरती आपला हा प्रोजेक्ट आहे. तर कनेक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला काही इश्यू नाही येणार आहे. आणि इथे इन्व्हेस्ट करायचा फायदा एकच आहे की बघा, जर आता तुम्ही इन्व्हेस्ट केलात तर तुम्हाला फ्युचरमध्ये म्हणजे येत्या 10 ते 15 वर्षात प्राईस डबल ते ट्रिपल तुम्हाला भेटून जाईल. कारण की जे मोठे मोठे प्रोजेक्ट मी तुम्हाला सांगितले तिथे आता ते 1 BHKची जी प्राईस आहे ती 50-55 लॅक्स चालू आहे. आणि त्याच एरियामध्ये आपल्या प्रोजेक्टमध्ये जर तुम्हाला 28 लॅक्सला जर भेटत असेल तर म्हणजे खूपच चांगलं आहे आणि इन्व्हेस्टरसाठी बेस्ट प्लॅन आहे. जर तुम्ही Investment बघत असाल, हार्ड कॅश देऊन जर तुम्हाला फ्लॅट बुक करायचा असेल तर तुमच्यासाठी बेस्ट प्लॅन आहे. तुम्ही नंबरवरती म्हणजे जो दिलेला ना स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. 5 ते 6 लाख तुमचे जाग्यावरती वाचतील, हे मी तुम्हाला एक टीप देतोय. तर कॉल नक्की करा, साईट व्हिजिट करा, फ्लॅट बघून घ्या आणि मी शुअरिटी देतो तुम्हाला आवडेलच नक्की आणि फायदा तर होईलच. तर या व्हिडिओसाठी इतकंच. व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच जर तुम्हाला फ्लॅट वगैरे म्हणजे Investment प्लॅनचे जर ब्लॉग हवे असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपण चांगल्यातले चांगले जे प्लॅन्स आहेत ते तुमच्यासाठी घेऊन येऊ. तर या व्हिडिओसाठी इतकंच. भेटूया पुढच्या वेळी. तोपर्यंत.